नमस्कार मित्रांनो, फेसबुकवरून पैसे कसे कमवावेत या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आत्ता बरेच वेगळे व्हिडिओ बनवले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की आमच्या व्हिडिओवरती व्ह्यू येत नाहीत किंवा आमच्या रील व्हायरल होत नाहीत. तर मित्रांनो, हे काय एका दिवसाचं काम नाही, याच्यामध्ये कन्सिस्टन्सी हा एक प्रकार असतो की तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जसे व्हिडिओ बनवता तसं याच्यामध्ये कंटिन्युअसपणे रील्स बनवणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला आता एक फेसबुकमधलंच इनबिल्ड सेटिंग दाखवतोय की ज्याच्यामध्ये दोन जर तुम्ही रील बनवल्या तर त्या रील तुमच्या व्हायरल जाण्याचे जास्त चान्सेस आहेत. चला तर मग बघूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं फेसबुकचं जे प्रोफाईल असेल किंवा पेज असेल ते ओपन करायचं आहे. ते ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्यात जेव्हा जेव्हा आपण सगळे टूल्स बघत असतो तर त्याच्यामध्ये एक प्रोफेशनल डॅशबोर्डचा इथे आपल्याला एक टॅब दिसतो. त्या प्रोफेशनल डॅशबोर्डच्या टॅबमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर सगळ्यात बॉटमला टूल्स नावाचा एक ऑप्शन दिसेल. त्या टूल्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून परत थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर सगळ्यात शेवटचा एक ऑप्शन आहे अदर टॅबच्या अंडर प्रोग्रेशन अँड अचिव्हमेंट्स. तर मित्रांनो, फेसबुकचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळं तुम्हाला गाईड करू, फक्त तुम्ही ते काम करायला पाहिजे. तर याच्यामध्ये जे दिलेलं आहे, you are being recognise as a rising creator, three of seven days left, म्हणजे सात दिवसामधलं जे वीकली चॅलेंज आहे त्याच्यामध्ये जे काय कंप्लीट करायचं आहे तर ते माझा पूर्ण क्रायटेरिया याच्यामध्ये पूर्ण झालेला आहे आणि मला परत ते टॅब मिळणारच आहेत रायझिंग स्टारचा. याचासुद्धा फायदा होतो की तुमच्या पेजला बूस्ट चांगलं मिळतं. तर याच्यामध्ये अचिव्हमेंट्समध्ये तुम्हाला जायचं आहे. या अचिव्हमेंट्समध्ये गेल्यानंतर की ह्या ज्या लेवल आहेत, explorer, wonder meet, director, level one, level two, star किती मिळाले, कप किती मिळाले, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिसत राहतात. मग तुम्हाला आता काय करायचं आहे माहिती आहे का, यामध्ये कुठलं पण एक्सप्लोरर टॅब सिलेक्ट करा, वंडरस्मिथ सिलेक्ट करा किंवा डिरेक्टर सिलेक्ट करा. आणि हा एक टॅब सिलेक्ट करून तुम्ही काय करा की हा टॅब सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला एक तो ऑप्शन देतो की हा जर बॅच तुम्हाला कमवायचा असेल तर याच्यामधून तुम्ही रील क्रिएट करा. जेव्हा तुम्ही क्रिएट रीलवरती क्लिक कराल तेव्हा तुम्हाला समोरचे सगळे ऑप्शन दिसतात याच्यामध्ये, तर ते तुम्ही यूज करू शकताय. त्याच्यानंतरचा दुसरा ऑप्शन आहे याच्यामध्ये की ह्या कोलॅबरेशन्समध्ये तुम्ही गेला तर ह्या कोलॅबरेशन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इन्व्हाइट कुणी कुणी केले कोलॅब करण्यासाठी त्याची लिस्ट इकडे दिसते आणि इन्व्हिटेशन सेंड करण्यासाठी एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही इथून रील क्रिएट करू शकता. तर मित्रांनो, ह्या ज्या फेसबुकच्या ज्या मेथड आहेत ह्या फेसबुकच्या मेथडमधून तर तुम्ही असे वेगवेगळे ट्राय ह्याच्या इनबिल्ट इथंच दिलेले फंक्शन जे आहेत ते वापरून केला तर ते रील व्हायरल होण्याचे जास्त चान्सेस आहेत. याच्यामध्ये अजून एक ऑप्शन दिसतोय तुम्हाला, इन्स्पिरेशन हब. इन्स्पिरेशन हब म्हणजे काय आहे की सध्या जे चाललेले जे टे सद्यस्थितीला जे टॉपला चाललेले जे टेम्पलेट्स असतील किंवा जे सॉंग्स आहेत की जे सॉंग सध्या खूप हेवी डिमांडमध्ये आहेत की ज्याच्यामध्ये ट्रेंडिंग सॉंग्स वापरले जातात, हे हे जे तीन चार जे दाखवलेले थीम आहेत रील्स टॉप सॉन्ग, ह्याच्यामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला दिसते की इकडं काय मुलींनी फोटो बनवलेले दिसत आहेत. हे एक्सप्लोर टेम्पलेट्समध्ये आपण गेलो तर हे टेम्पलेट वापरून जर तुम्ही या टेम्पलेटमधलं कुठलंही टेम्पलेट वापरून जर तुम्ही रील बनवली तर ही रील व्हायरल होण्याचे चान्सेस जास्त आहेत इंडियामध्ये, असं फेसबुक आपल्याला रिकमेंड करतंय. तर तुम्ही हे सगळे बघू शकता. याच्या खाली one point two million, one two point five million, three million, five point six million असे वेग इथं तर वन पॉईंट सेवन मिलियन असे वेगवेगळे मिलियन्समध्ये जाणारे टेम्पलेट्स इथं तुम्हाला फेसबुक देत आहे. तर फेसबुकची रील व्हायरल होण्यासाठीचा जो विषय आहे तर तुम्ही याच्यासाठी हे सांगितलेल्या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. ह्या तीन गोष्टीच्या ठिकाणावरून जर तुम्ही रील बनवलात तर तुमची रील व्हायरल जाण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. हे फेसबुक रिकमेंड करते, मी किंवा दुसरं कोण सांगते म्हणून ते करू नका, तर फेसबुक रिकमेंड करते म्हणून हे करा. तर मित्रांनो, आत्ताच्या पर्यंतचा हा जो व्हिडिओचा सिनेरिओ आहे याच्यामध्ये तीन गोष्टी आपण पाहिल्या. एक आहे इन्स्पिरेशन हब, दुसरा आहे कोलॅबरेशनचा पार्ट आणि तिसरा आहे अचिव्हमेंटचा पार्ट. ह्या तीन गोष्टीच्या ठिकाणावरून तुम्ही रील बनवून ट्राय करा, तुम्हाला शंभर टक्के त्या Reels Viral जाण्याचे चान्सेस आहेत. रील व्हायरल होण्यासाठी जो कॅप्शन आहे तो कॅप्शनसुद्धा व्यवस्थित द्या, त्याच्या रिलेटेड चार पाच हॅशटॅगसुद्धा प्रॉपर ट्रेंडिंगमधले द्या, त्याला सॉन्गसुद्धा व्यवस्थित लावा. लवकरच आपण सॉन्ग कॉपीराईट कोणते, विना कॉपीराईट कोणते आणि ते कसे वापरायचे सध्या अपडेट आलेले आहे, त्याच्यावरती लवकरच एक सविस्तर व्हिडिओ घेऊन येतोय. तोपर्यंत ह्या मराठी माणसाच्या हक्काचं पेज लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. आणि ही माहिती तुम्हाला खरंच युजफुल वाटली असेल तर तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ नवीन विषय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.